तिकडे Karnatakaतल्या शिवाजीनगर मेट्रो स्टेशनचं नाव बदलण्याचा प्रस्ताव Karnataka सरकारच्या विचाराधीन आहे. शिवाजीनगर इथल्या चर्चमध्ये सेंट मेरीच्या उत्सवात बोलताना Siddaramaiah यांनी माहिती दिली आहे. काँग्रेसचे स्थानिक आमदार रिजवान यांनी त्याबाबतची मागणी केल्यानं नामांतराचा प्रस्ताव विचाराधीन आहे. केंद्राला या विनंतीबद्दल पत्र लिहिण्याचं Siddaramaiah यांनी आश्वासन दिलंय. Karnatakaच्या या प्रस्तावावरून मात्र महाराष्ट्रातून नाराजीची लाट येण्याची शक्यता आहे.
ಒಂದು ಮೆಟ್ರೋ ರೈಲ್ವೆ ಸ್ಟೇಷನ್ಗೆ ಹೆಸರಿಡಬೇಕು ಅಂತಕ್ಕಂಥ ಮಾತನ್ನು ಪ್ರಸ್ತಾಪ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ನಾನು ರಿಜ್ವಾನ್ ಜೊತೆ ಮಾತಾಡಿದ್ದೀನಿ. ಯಾಕೆಂದರೆ ರಿಜ್ವಾನ್ ಈ ಕಾನ್ಸ್ಟಿಟ್ಯೂನ್ಸಿಯವರು ಎಲ್ಲಿಡಬೇಕು ಅಂತಕ್ಕಂಥದ್ದನ್ನು ಹೇಳಿದ್ರೆ ನಾನು ಕೇಂದ್ರ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ಶಿಫಾರಸು ಮಾಡ್ತಕ್ಕಂಥ ಕೆಲಸವನ್ನು ಕೂಡ ಮಾಡ್ತೇನೆ ಅಂತಕ್ಕಂಥ ಮಾತುಗಳನ್ನು.
बदल करायचाच असेल तर तिथल्या स्थानिक वीर पुरुषाचं नाव द्यायला हवं होतं. सेंट मेरीच्या नावाचा प्रस्ताव देऊन काँग्रेस तिची दुटप्पी भूमिका जाहीर करत आहे, असं भाजपच्या शहजाद पूनावाला यांनी म्हटलेलं आहे.
कांग्रेस की अपीजमेंट प्रोमैक्स पॉलिसी देखिए। शिवाजीनगर बेंगलुरु में मेट्रो स्टेशन का नाम रखना है तो किसी कन्नडिगा आइकॉन के नाम पर नहीं, वहां के लोगों की मांग है कि शंकरनाग जी के नाम पर हो, उनके नाम पर नहीं, छत्रपति शिवाजी महाराज उनके नाम पर नहीं, रख रहे हैं मदर मेरी के नाम पर। ठीक है, इसमें कोई समस्या नहीं है, पर फिर रामनगर का नाम चेंज करके बेंगलुरु किया जाता है। राम से भी आपत्ति होती है आपको। आपको किसी और जगह का नाम अगर वो कन्नडिगा आइकॉन्स के नाम पर हो तो आपको बड़ी समस्या होती है। पर जिस प्रकार से यहां पर अपीजमेंट पॉलिसी दिखाते हुए किसी कन्नडिगा के नाम पर कोई जगह का नाम रखने के बदले, मेट्रो स्टेशन का नाम रखने के बदले, जन भावनाओं का सम्मान करने के बदले वहां पर जिस प्रकार से एक नाम रखा जा सकता है छत्रपति शिवाजी महाराज के नाम पर, वो करने के बदले अब जो ये पॉलिसी अपनाई जा रही है, क्या उद्धव ठाकरे जी इससे एग्री करते हैं क्या? क्या वहां के बाकी के लोग इससे एग्री करते हैं क्या? वो उनको जवाब देना चाहिए।
दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ महाराष्ट्रासाठी नाही, Karnatakaसाठी सुद्धा प्रेरणादायी नाव आहे आणि त्यामुळे नाव बदलायचंच असल्यास छत्रपती शिवराय असं नाव ठेवा अशी मागणी मनोज जरांगे यांनी केली आहे.
हे महाराष्ट्र सरकारनं केंद्राला सांगणं गरजेचं आहे आणि महाराष्ट्र सरकारनं Karnatakaच्या मुख्यमंत्री साहेबांना सुद्धा सांगणं गरजेचं आहे की रेल्वे स्टेशनचं नाव बदलण्यात येऊ नये. आमचं दैवत हे आमची अस्मिता आहे आणि एक प्रेरणा देणारं नाव आहे ते Karnatakaसाठी सुद्धा. ते एक महान योद्ध्याचं छत्रपती शिवरायांचं ते नाव इथे बदलण्यात येऊ नये. उलट छत्रपती शिवराय असं नामकरण Karnataka सरकारनं केलं पाहिजे आणि जनतेचे मन जिंकण्याचं काम Karnataka च्या मुख्यमंत्री साहेबांनी केलं पाहिजे, ते त्यांनी करावं. आपणही त्यांच्याशी तिथं पत्रव्यवहार नक्की करण्याचा आपण प्रयत्न करू उद्यापासून.